अशोक खंडू बावणे, करंजखेडवरून, महागाव, जिल्हा यवतमाळ येथून आलो, म्हणजे महागावरून आ- करंजखेडून आलो आणि विनोद महीन याच्या शेतामध्ये आलो.
अ, कुठून आले तुम्ही? तालुका? हं. बरं. तर आता ही व्हरायटी सिलेक्शन टेन डबल four आहे सर, दहा चौवेचाळीस.
हो, तर
तर ही व्हरायटी तीन फुटावर पेरलेली आहे आपण इथं.
हो.
तर तुम्हाला कशी वाटली आता पाहाय आल्यावर?
नाही नाही, चांगला आहे एकदम, नंबर एक.
तर तीन फूट अंतर पॅक झालं का?
पूर्ण पॅक झालेला आहे, तीन फुटाच्या वर वर गेलं.
हां, कसं वा- अ, वर ऐका ते गेले सर्व.
हो.
आणि एका एका झाडाला फांद्याची संख्या कशी वाटेल तुम्हाला?
जवळपास सात ते आठ उपफांद्या आहेत त्याला, जवळपास एका फांदीला आठ फांद्या.
एका फांदीला आठ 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 उपफांदे आहेत आणि त्याला पण सुद्धा उपफांदे आल्या.
हो, उप पुन्हा उपफांद्या आलेल्या,
त्याच्यामुळं घाट्याची संख्या जी आहे तर ही भरपूर आहे.
ते भरपूर आहे. हो.
तर एका एका झाडाला आपल्याला इथं किती वाटेल तुम्हाला?
ना आता अं, घाट्याची संख्या मोजूच शकत नाही, इतके अंदाजही नाही याचा, कारण अठराशे पंधराशेच्या वरच ही फार, अं, कारण मोजण्यासारखं नाहीच हे.
तरी अठराशे पंधराशे असाय पाहिजे. आणि घाटे प्रत्येक दाण्यामध्ये आपले घाट्यामध्ये जर दाणे तर तुम्ही पाहिलेच,
एक जवळपास तीन फुटाचं रान झाकून साडेतीन फुटापासून गेलं, पॅक झालेलं आहे आणि दाणे भरलेले आहे, शेवटपासून दाणे भरले, शेंड्यापासून दाणे भरले, पूर्ण दाणे दाणे भरलेले आहेत पूर्ण, त्याच्या प्रश्नच नाही याचा कुठला.
पूर्ण पूर्ण पॅक झालं. हे पहा, हे पहा, पूर्ण दाणे भरले जात बघा. हे बघा, हे फोडून पहा बरं ते.
शेंड्याखालचे घाटेसुद्धा असे पकले, पूर्ण पक्व झाले, त्याच्यामुळं प्रश्नच नाही.
बरोबर, दोन दोन नाही, तुम्ही पहिले दोन होते का?
हो, पहिले दोन काढले ते, नंतरचे दोन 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 आहेत प्रत्येकाला, शेंड्याला प्रत्येकाला.
हां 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 प्रत्येक याच्यात दोन दोन आहे. हां हां तर कसं वाटते हरभरा तुम्हाला?
नंबर एक, नंबर एक.
म्हणजे ही व्हरायटी आता तुम तुम्हाला किती शेत आहे?
आम्हाला आता तीन एकर शेत आहे सर.
बरं, कसं वाटायला तुम्हाला हे हरभरा जर तुम्ही पुढच्या वर्षी पेरला?
नाही नाही, निश्चित याचा फायदा होणारच, शंभर टक्केच फायदा होणार.
या व्हरायटीला एका वर्षी एकदाच पेरायचं.
हो,
तिच्या अंगात जेवढी ताकद आहे ती एकाच वर्षी उत्पादन देते, पुढच्या वर्षी उत्पादन देत नाही.
बरोबर आहे. दुसऱ्या दुसऱ्या वर्षासाठी ठेवायचं नाही.
पुन्हा दुसऱ्या वर्षी ठेवता येत नाही, कारण हिला आपण एक ट्रीटमेंट करतो.
नाही, बरोबर बरोबर
ती ट्रीटमेंट म्हणजे बलवान बनवणे, ज्यात तिची उत्पादन क्षमता तीनपट वाढवतो, रोगप्रतिकारशक्ती तीनपट वाढवतो, म्हणजे तिला रोगही तीनपट येत नाही आणि उत्पादन भर तीनपट येते, त्याच्यामुळे ॲव्हरेज जास्त येतो.
बरोबर. हो हो, जास्त जास्त हो, जास्त नाही, भरपूर भेटते. बरोबर.
तर तुम्हाला हे पाहून समाधानी आहात तुम्ही समजा.
नाही, नंबर एक समाधान म्हणजे
हां, आणि घाट्यामध्ये दाण्याची संख्या पण भरपूर, त्याच्यामुळं आणि भरगच्च दाणे भरले, शेंडा बूड सर्व.
भरपूर आहे. भरगच्च दाणे भरले आणि वहाड बी जशी पाहिजे अशी आहे. तीन फुटाच्या पुढे गेलं त्याचं प्रमाण पाच सहा फुटावर जाऊ शकते, कारण त्याचे
हो, म्हणजे हे चार आणि पाचही फुटावर चालते व्हरायटी. फक्त एकच आहे, याची प्रोसेसिंग करावं लागते ट्रीटमेंट चार महिन्याची, जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर, त्याच्याशिवाय हे वाटप करता येत नाही.
बरं बरोबर, नाही बरोबर आहे,
त्यामुळं आपण कसं आहे माहीत आहे का, हे त्याच्यानंतरच देतो शेतकऱ्यांना, देत नाही तोपर्यंत.
बरोबर आहे ना, कारण जोपर्यंत प्रक्रिया याच्यावर होत नाही त्यातपर्यंत याला पेरणीचा काही वाढत नाही.
तोपर्यंत ती रोगप्रतिकारशक्ती आणि उत्पादन क्षमता वाढत नाही, त्यामुळं हे पुढच्या वर्षी चालत नाही.
बरोबर आहे, ठीक आहे.
कसं वाटतंय प्लॉट? आता हा प्लॉट बघून, आता हा एकरी बावीस तेवीस क्विंटल आम्ही दरवर्षी काढतो, तरी यावर्षी वातावरण नाही.
नाही, नंबर एक. आतापासून हो, वातावरणाचं हो, गारपीट गेली, त्याच्या आधी अवकाळी पाऊस गेली, धुई गेली, मधातलं वातावरण बेकार होतं.
यावर्षी आत्ता मागची गारपीट, त्याच्या आधी अवकाळी पाऊस नऊ दिवस भरपूर धुवारी पण बरीच आलती, तरी पण अशा प्रकारे डेव्हलप झालेला आहे.
हो, आता कारण बरेचसे लोकांचे हरभरे पेर पेरलेले मोडले लोक आहे ना, डबल पीक दुसरं पेरलं.
हां, कसं वाटायला मग आता हे तुम्ही आले एवढ्या दुरून, तर तुमचं मन समाधान झालं?
नाही नाही नाही, या या याच्याबद्दल लय समाधान. असं वाटलं नाही, मी पाहिलंही नाही, कधीच पाहिलं नाही आजपासून.
आता तुमच्या भागात पाहिला असा हरभरा?
नाही नाही नाही, आजपासून आमच्या करंजखेडमध्ये एकही झाडही नाही असा हरभरा नाही.
म्हणजे तीन फूट अंतर आणि पूर्ण पॅक,
नाही नाही, तीन फुटावर पेरणी नाहीच आमच्या इकडे. डॉलरसुद्धा असून सुद्धा काही की दीड फुटावर दोन फुटावर जास्तीत जास्त याच्या पलीकडे गेले नाही.
कसं वाटायला आहे?
नंबर एक आहे, याला चॅलेंज नाही.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.